जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदु सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. दया करणे जे पुत्राशी तोची दासा आणि दासी. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. तुका म्हणे सांगो किती तोची भगवंताची मूर्ती. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळोनी जाय. मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढो लागे. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्ये.